मनसर तालुका आंबेगाव येथील सुताराळी येथे दक्षिण ते उत्तर सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं काम संबंधित ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं केलं असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला असून सदर काम व्यवस्थित करावं अशी मागणी या नागरिकांनी केली आहे मनसर येथील सुताराळीत रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम मनसर नगरपंचायतीच्या माध्यमातून सुरू असून संबंधित ठेकेदाराने रस्त्याची कुठलीही लेवल काढलेली नसून रस्त्याचं काम करत असताना रस्ता खोदून त्याच्यावर मुर्मीकरण करून रस्त्याची लेवल काढून कॉन्क्रीटीकरण करणं अपेक्षित होतं मात्र संबंधित ठेकेदारानं तसं न करता अंदाजपंच काम केलं आहे ठेकेदारानं केलेल्या चुकीच्या कामामुळे अनेक रहिवाशांचे दरवाजे बंद झालेत तसेच रस्त्याचं काम करताना सोसायटीला व इतर रहिवाशांना असलेल्या पाण्याच्या पिण्याची पाईपलाईन शौचालये पाईपलाईन गाडली गेली आहे भविष्यात पाईपलाईनची काही अडचण निर्माण झाल्यास रस्ता तोडून दुरुस्ती करावी लागणार असून यामुळे रस्त्याची दुरावस्था होणार आहे मंचर नगरपंचायतीच्या माध्यमातून झालेल्या या कामावर स्थानिक रहिवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे ठेकेदाराने या ठिकाणी रस्ता कॉन्क्रीटीकरण करताना समांतर रस्त्याला जेवढं खणायला पाहिजे होतं तेवढं खणलेलं नाही आणि जेवढं हद्दे जेवढं लिमिटपर्यंत मुरून टाकून त्याच्यावर पिचिंग करून त्याच्यावर सहा इंचाचं काँक्रिटीकरण आहे तेवढं करायला पाहिजे होतं तसं न करता अंदाजे अंदाधुंदी म्हणजे लेवल कुठलीही न काढता असंच मोगम कॉन्क्रीट टाकून आमचे दरवाजे बंद केलेले आहेत बिल्डिंगचे आम्हाला द्यायला म्हणजे एक दरवाजा पूर्ण बंद आहे जेणेकरून की माझ्या बिल्डिंगला प्लीन लेवलपासून तीस इंच हाईट देऊन मी सुद्धा बांधकाम केलेलं आहे तर तेवढं असतानासुद्धा परत रास्ता रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करताना इथं म्हणजे चुकीच्या पद्धतीने कॉ हे कॉन्क्रीटीकरण केलेलं आहे त्यात माझी एवढीच फक्त विनंती आहे की हा जो रस्ता झाला आहे लोकांच्या रहदारीसाठी लोकांच्या सुखसेवेसाठी तर ठीक आहे दरवेळेला या रस्त्याला काय नुकसान तोडा तोडफोड करून नुकसानच करायची का ए, तोड़ा, तोड़ा करा या ठिकाणी रस्त्याचं जी गटर लाईन आहे मोठी ती मोठी लाईन नाही आहे पाण्याची पाईपलाईन आहे ज्या सगळ्या त्या काँक्रीटमध्ये गाडल्या गेलेल्या आहेत कोणाचं पाईपलाईन लिकेज झाली कोणाची पा पाण्याचा काय प्रॉब्लेम आला तर काय दरवेळेला रस्ता खणून हा काम करायचं का अशा वेळेला काँक्रीट कर करता करताना ठेकेदाराने ते काँक्रिटीकरण करायच्या वेळेला जे पाईपलाईन आहे नळाची पाईपलाईन संडाची पाईपलाईन याचा लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि एका बाजूने ते काढून घेऊन मग तो रस्ता करायला पाहिजे होता की जेणेकरून त्या रस्त्याचं वारंवार खणून तोडून फूड करून नुकसान होणार नाही आणि शासनाचा पैसा कुठेही वाया जाता कामा नये अशी आमची इच्छा आहे